हे वर्ष सुरू झाल्यापासूनच जवळपास 3 वेळा बातमी आली की RBIनं रेपो रेट कमी केला. 6 जूनला RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो रेटमध्ये 50 बेसिस पॉईंट्सची कपात करण्याचा निर्णय घेतलाय. तर त्याआधी एप्रिल आणि फेब्रुवारी अशा दोन्ही वेळा रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंट्सची कपात केली होती. 6 जूनच्या बैठकीत 2025-26 या आर्थिक वर्षात महागाईचा दर हा 3.7% इतका असेल असा अंदाजही वर्तवण्यात आलाय. जोपर्यंत महागाईचा दर कमी असतो तोपर्यंत RBIला रेपो रेटमध्ये कपात करता येते, कारण महागाई कमी असते म्हणजेच लोकांच्या हातात पैसा असतो. हा पैसा लोकांनी जवळ ठेवू नये, त्याची गुंतवणूक, बचत करावी, कर्ज खरेदी करावी म्हणून यापुढेही RBI कडून रेपो रेटमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. महागाईचा दर या आर्थिक वर्षात कमीच राहणार असल्यामुळं RBIने रेपो रेट कमी केला की बँकांवरही व्याजदर कमी करण्याचा दबाव वाढतो. व्याजदर कमी झाला की आर्थिक गरजा भागवण्यासाठी शॉर्ट टर्मची कर्ज घेण्याकडे लोकांचा कल वाढतो. पण एकीकडे कर्ज स्वस्त झाली असली तरी प्रत्येकालाच कर्ज घेणं शक्य होत नाही. कर्ज देणाऱ्या संस्था आज सगळ्यात आधी ग्राहकांचा CIBIL Score बघतात. जर CIBIL Score चांगला असेल तर कर्ज मिळवण्याबाबत अडचण येत नाही. पण हा CIBIL Score नेमका काय असतो? कर्ज घेण्यासाठी हा इतका महत्त्वाचा का ठरतो? जर खरंच इतका महत्त्वाचा असेल तर हा CIBIL Score नेमका मेंटेन कसा करायचा आणि हाय सिबिल स्कोअरचा फायदा नेमका काय होतो, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी कर्ज मिळवण्यात नेमकी काय अडचण येते ते बघूया. आपल्याकडे अडीअडचणीला सगळी बचत खर्च होते, पण आर्थिक अडचण काही सुटत नाही. अशा परिस्थितीत मार्ग उरतो तो कर्जाचा. आता फेब्रुवारी 2025 मध्ये रेपो रेट 6.5% होता, पण 3 वेळा झालेल्या कपातीनंतर आता रेपो रेट 5.5% आलाय. RBIच्या निर्णयानंतर SBI, Bank of Maharashtra, Punjab National Bank, Canara Bank अशा अनेक बँकांनी त्यांचे व्याजदर कमी केले. तसंच अनेक बँका आणखी व्याजदर कमी करण्याच्या विचारात आहेत. त्यामुळं कर्ज स्वस्त झाली असली तरी प्रत्येकालाच कर्ज काढणं शक्य होत नाही, कारण कोणत्याही प्रकारचं कर्ज घ्यायचं असेल तर आधी ग्राहकांची पात्रता तपासली जाते. त्यासाठी ग्राहकाची नोकरी, आर्थिक परिस्थिती, आधी कर्ज घेतलं असेल तर त्याची सगळी माहिती घेतली जाते. शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल तर पालक किंवा को-बोरोवरची आर्थिक परिस्थिती तपासली जाते. या सगळ्या पात्रता पूर्ण करून देखील कर्ज मिळेलच असं नाही, कारण CIBIL Score हा कर्ज मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पात्रता ठरतो. आज व्याजदर कमी झाला म्हणून लोक बँकेत कर्जाची चौकशी करतायत, पण लोकांसमोर पहिली अट ठेवली जाते ती सिबिल स्कोअरची. पण जितकं दुर्लक्ष आपण आपल्या मेडिकल इन्शुरन्सकडे करतो, कदाचित त्याहून जास्त दुर्लक्ष सिबिल स्कोअरकडे होतं. पण याच सिबिल स्कोअरवर आज कर्ज मिळत आहेत. पण हा CIBIL Score नेमका काय असतो? सिबिल म्हणजे Credit Information Bureau India Limited. CIBIL score हा ग्राहकांचा credit score. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास हा ग्राहकांच्या क्रेडिट हिस्ट्रीचा सारांश असतो, जो 300 ते 900 पॉईंट्समध्ये सांगितला जातो.
क्रेडिट हिस्ट्री म्हणजे ग्राहकाने आजवर घेतलेली कर्ज, त्या कर्जाची परतफेड, क्रेडिट कार्ड या सगळ्याचा लेखाजोखा. ज्या संस्थेकडून कर्ज घेतलं आहे त्या संस्थेने सिबिलकडे ग्राहकाचा हा डेटा जमा केलेला असतो. त्याच्याच आधारावर CIBIL Score काढला जातो. CIBIL Score 900च्या जितका जवळ तितकी ग्राहकाला कर्ज मिळण्याची शक्यता जास्त. थोडक्यात सिबिल स्कोअरवर ग्राहकाची कर्ज परतफेड करण्याची पात्रता तपासली जाते असं म्हणायला हरकत नाही. जर CIBIL Score चांगला नसेल तर कर्ज मिळत नाही, क्रेडिट कार्ड मिळत नाही किंवा खूप महाग कर्ज मिळतं. त्यामुळं CIBIL Score सांभाळणं हे कर्ज काढायचं असल्यास अत्यंत महत्त्वाचं आहे. CIBIL Score चांगला असेल तर कर्ज मिळण्यासाठी मदत तर होतेच, याशिवाय क्रेडिट कार्डच्या संदर्भात देखील CIBIL Score विचारात घेतला जातो. CIBIL Score चांगला असेल तर क्रेडिट कार्डची मागणी लवकर मान्य होते, त्यावर चांगल्या डीलही मिळतात, हाय लिमिटचे क्रेडिट कार्ड सुद्धा मिळतात. पण जर credit score कमी असेल आणि कर्जाची किंवा क्रेडिट कार्डची गरज भासत असेल तर काही पर्याय असतो का? तर यावरचा पर्याय म्हणजे SBM ZET credit card. हे एक सोपं आणि सुरक्षित FD वर आधारित क्रेडिट कार्ड आहे. ज्यांना कधीच क्रेडिट कार्ड मिळालेलं नाही, ज्यांचा credit score कमी आहे किंवा जे नोकरी अथवा उत्पन्नाचे पुरावे देऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी हे कार्ड अतिशय खास आहे. यासाठी उत्पन्नाचा पुरावा, पेमेंट स्लिप, क्रेडिट हिस्ट्री, वार्षिक फी या कशाचीच कागदपत्र किंवा पुराव्यांची आवश्यकता लागत नाही. आता हे SBM ZET credit card कुठून मिळवायचं? तर हे कार्ड मिळवण्यासाठी झेट ॲपमधून अप्लाय करता येतं. या SBM ZET credit कार्डसाठी किमान 5,000 रुपयांपासून FD करावी लागते, ज्यावर 90% क्रेडिट लिमिट मिळते. समजा 10,000 रुपयांची FD केली तर 9,000 रुपयांपर्यंतचे क्रेडिट कार्ड लिमिट मिळू शकते. हे कार्ड Google Pay, PhonePe, पेटीएमला लिंक करून पेमेंट करता येतं. म्हणजेच हे कार्ड सतत सोबत ठेवण्याची सुद्धा गरज नाही. याशिवाय हे कार्ड वापरून ऑनलाईन शॉपिंग केली तर 80 पेक्षा जास्त ब्रँड्सवर Myntraवर 5%, Flipkart आणि Amazonवर 2% कॅशबॅक मिळू शकतं. एवढंच नाही तर डॉमिनोजवर 10% आणि Swiggy, Zomato आणि बुकमाय शोवर 20% सूट मिळेल. हे कार्ड कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच जे पहिल्यांदाच क्रेडिट कार्ड वापरत आहेत अशा लोकांसाठी सुद्धा बेस्ट आहे, कारण हे कार्ड जर नीट जबाबदारीने वापरलं तर 30 दिवसात credit score सुद्धा सुधारतो आणि कार्डची लिमिट सुद्धा वाढवता येते. पण कशी? तर ठेवलेल्या FD मध्ये हजार हजार रुपयांपर्यंतचे टॉपअप करून FD 5 लाखांपर्यंत नेता येते. त्यामुळे कार्ड लिमिट सुद्धा 4.5 लाखांपर्यंत वाढते आणि FD वर 60% व्याज सुद्धा मिळतं. तेव्हा FD मध्ये पैसे सुरक्षित ठेवायचे असतील तर SBM ZET credit card घेणं हा योग्य निर्णय. त्यामुळं क्रेडिट कार्ड वापरत असताना सुद्धा FD वर व्याज मिळवत राहण्यासाठी SBM ZET credit कार्डबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आत्ताच क्लिक करा. पण आता प्रश्न येतो की हा CIBIL Score मेंटेन कसा करायचा? तर पेमेंट हिस्ट्रीचा सिबिल स्कोअरवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होत असतो. त्यामुळं क्रेडिट कार्डची बिल्स आणि कर्जाचे हप्ते वेळेवर भरलं जाणं ही बाब CIBIL Score मेंटेन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात.
सिबिल अनालिसिस तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार पेमेंटमध्ये 30 दिवसांचा उशीर झाला तर त्यामुळे CIBIL Score 50 ते 100 पॉईंट्सनी कमी होऊ शकतो. यानंतर CIBIL Score मेंटेन करण्यात महत्त्वाचा असणारा दुसरा फॅक्टर आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डच्या लिमिटचा कसा वापर करताय. CIBIL Score मेंटेन करण्यासाठी क्रेडिट युटिलायझेशन रेशोवर लक्ष ठेवणं हा गोल्डन रूल असल्याचं सांगितलं जातं. क्रेडिट कार्डची जी मर्यादा असेल त्याच्या तुलनेत तुम्ही खर्च किती करताय त्याचं प्रमाण म्हणजे क्रेडिट युटिलायझेशन रेशो. हा रेशो व्यवस्थित राहण्यासाठी सुरुवातीला क्रेडिट कार्डची जी लिमिट आहे त्याच्या 30% रक्कमच खर्च करण्याचा सल्ला अभ्यासकांकडून दिला जातो. उदाहरणार्थ, जर तुमच्या क्रेडिट कार्डची लिमिट 1 लाख असेल तर तुम्ही त्यापैकी 30,000च खर्च केले पाहिजेत. त्यापेक्षा जास्त खर्च केला तर त्यामुळे क्रेडिट युटिलायझेशन रेशो वाढतो, ज्यामुळं CIBIL Score कमी होतो. आता CIBIL Score चांगला ठेवण्यासाठी कर्जच नाही घेतलं तर असाही प्रश्न पडतो. पण जर CIBIL Score चांगला हवा असेल तर सिक्युअर्ड लोन आणि अनसिक्युअर्ड लोन यामध्ये हेल्दी बॅलन्स राखणं गरजेचं आहे. कार लोन आणि होम लोन ही सिक्युअर्ड लोन मानली जातात. आता CIBIL Score कसा मेंटेन करायचा असतो हे आपण पाहिलं, पण हा CIBIL Score नेमका किती दिवस मेंटेन करावा लागतो? तर स्कोअरसाठी काही ठराविक वर्षांचीच क्रेडिट हिस्ट्री विचारात घेतली जाते असं काही नसतं. जेव्हापासून क्रेडिट अकाउंट उघडलं आहे तेव्हापासूनचा सगळा लेखाजोखा यासाठी विचारात घेतला जातो. सिबिल रिपोर्ट हा ग्राहकाच्या क्रेडिट हिस्ट्रीचा रेकॉर्ड असतो, त्यामुळं वेळोवेळी सिबिल रिपोर्ट तपासणं देखील गरजेचं आहे. त्यामुळं स्वतःचा कर्जासंबंधातला पॅटर्न लक्षात येतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास जरी RBIने रेपो रेट वाढवले असले तरी कर्ज घेणं CIBIL Score कमी असल्यामुळे अवघड ठरू शकतं. पण जर CIBIL Score मेंटेन करण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेतली, CIBIL Score वाढवला तर नक्कीच RBI करत असलेला रेपो रेट कपातीचा आणि बँकांच्या व्याजदर कपातीचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळं क्रेडिट कार्ड मिळवण्यासाठी जास्त पगार नाही तर एक स्मार्ट निर्णय लागतो. म्हणूनच SBM ZET credit card घेण्यासाठी आताच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि इन्कम प्रूफशिवाय क्रेडिट कार्ड वापरायला सुरुवात करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.